मुलांना शिकवण बरे सत्य बोला यथा तथ्य चाला बहुमानती लोक तेने तुम्हाला धरा बुद्धिपोटी विवेकी मुले हो बरा गुण तो अंतरा मा जिरा हो बरे दात घासोनी तोंडा धुवावे कळाही ही न घाणेरडे बा नसावे सदा सर्वदा यज्ञ सांडू नको रे साल हा खेळ कामा नये रे दिसा माझी काही तरी ते लिहावे प्रसंगे अखंडित वाचित जावे वये श्रेष्ठ रे त्याचे करावे बरे बोलणे सत्यजीवी धरावे खेळ खोटा सदालस्य खोटा समस्तासी भांडेल जो तो चिखोटा बहुता खोटा लागी जीवे जिजावे भले सांगती न्याय तेथे भिजावे हिशेबी सदा न्याय सांडू नकारे कदाचित अन्याय होता धकारे जनी सांडिता न्याय रे दुःख होते महा सुख ते अकस्मात जाते प्रचिती विणे बोलणे व्यर्थ वाया विवेके विणे सर्व दंभ जाया बहु सज्जला नेटका साज केला विचारे विणे व्यर्थ गेला वरी चांगले अंतरी गोड नाही तया मानवाचे जिणे व्यर्थ पाही, वरी चांगले अंतरी गोड आहे तया लागी कोणी तरी शोधित आहे सदा अंतरी गोड ते सांडवेना कदा अंतरी वोखटे ते खपेना मनोनी बरा गुण आधी धरावा महा घोर संसार हा नीरसावा भला रे भला बोलती ते करावे बहुत मुखे यश घ्यावे पुढे शेवटी सर्व सोडोनी द्यावे मरावे परी कीर्ती उरावे बरा बोखटा सर्व संसार झाला अकस्मात येईल रे ये मघाला म्हणून भले सांगती सत्य चाला जनी दास मुलांना जय जय रघुवीर समर्थ